एक धक्कादायक बातमी समोर येते. रस्ता नसल्यानं खाटेवरून रुग्णालयामध्ये नेण्याची वेळ आली आहे. चिखलाच्या रस्त्यामुळे गावात वाहन येत नाहीये. उमरखेड तालुक्यातील जनुना वरुडबिबी येथील ही घटना आहे. उमरखेड तालुक्यातील वरुडबिबी येथे चिखलाच्या रस्त्यामुळे गावात वाहन येत नसल्यामुळे एका वयोवृद्ध रुग्णाला उपचाराकरता एक ते दोन किलोमीटर खाटेवर उचलून नेण्यात आलंय. त्यावर सध्या खाजगी रुग्णालयामध्ये या वृद्ध रुग्णावर उपचार सुरू आहेत. तर लोकप्रतिनिधी अधिकारी यांनी लक्ष घालून रस्त्याचं डांबरीकरण करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. मात्र या ठिकाणी या गावात जाण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसात जर कोणी आजारी पडलं तर त्यांना असंच खाटेवरून रुग्णालयामध्ये न्यावं लागतंय. महिलांच्या प्रसूतीच्या वेळेस तर अनंत अडचणी इथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना सहन कराव्या लागत आहेत. तरी दृश्य आपण पाहतो, Yavatmal जिल्ह्यातील दृश्य आहेत. दोन किलोमीटर या रुग्णाला खाटेवरून रुग्णालयामध्ये घेऊन जावं लागलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संदेश कानू आपल्यासोबत जोडलेले आहेत. संदेश, अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार आहे. तिथले लोकप्रतिनिधी काय करतायत असा सवाल इथल्या ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. संदेश, आवाज पोहोचतोय?
अंतर्गत येणार हा जो गाव आहे तो जनुना आदिवासी गाव आहे आणि एक छोटासा गाव आहे.
बोला.
देशाला तब्बल पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळालेलं आहे, मात्र या जनुना गावाला अद्यापपर्यंत रस्ता नसल्यामुळे अनेक रुग्णांना आपला जीव धोक्यात घालून हा वाट काढावी लागत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची सध्या गरज निर्माण झालेली आहे. अनेक महिलांच्या प्रसूती सुद्धा या रस्त्यामुळे वाटेतच झालेल्या आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण होत आहे आणि प्रशासनाने तात्काळ डांबरीकरण करून रस्ता निर्माण करून द्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. जगदीश.
ठीक आहे संदेश, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.